नमस्कार, मी समीर पवार स्वागत करतो तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मम्मीच्या गावी आलो आहोत आणि आता इथून नदीवरती जातो आहे आपण. तर प्रसाद आहे आपल्याबरोबर, तो आपल्याला रस्ता दाखवत आहे.
तू जाशील इथे जायचंय तिथून इथे आणि मास
बघा इकडे प्रसाद आणि आपली पूर्ण फॅमिली आहे.
बघते मी आधी काय भानगड आहे ती.
पाणी बघ एवढं आहे.
बापरे, पाणी भरपूर आहे. नाही बाबा, भरपूर आहे. हो, नका जाऊ बाबूला घेऊन. हो, पाणी बघूनच भीती वाटते. हो हो, उतरा त्याला नको. हे बापरे, माझ्या
इकडे बघू शकता तारावरची कसरत चालू आहे. हा आहे कॅनल आणि
आली बाबा, आली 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 आली.
मम्मी गेलेली आहे
मामा सावकाश हा.
हा, खाली हळू उतरा.
मामाला हात देऊ चल तुझे.
ए, तू खाली पण.
ताऱ्यावरची कसरत. चल
हा बघा थांबलो इथे, या तुम्ही.
बापरे,
तू खाली नको बघूस जास्त.
दादा मी येऊ?
चला आपण पण आलो आहोत.
किती बेकार पाणी.
आम्ही तिथे आंघोळ करतो ताई वगैरे.
कुठे?
तिथे तिथे ब्लू आलंय ना, तिकडे स्पेस मस्त आहे.
हा हा, पण ते डीप असेल ना ते?
डीप, अरे डीप आहे, तिथेच मजा आहे. फक्त हा फ्लो जास्त आहे ना, आपला वाहायला होईल.
तसं नाही, पण किती किती फूट आहे? मूड एवढंच आहे.
हा बघ एवढं फूट आहे. आत्ता आत्ता त्याच्या वर झालं असं पण. अरे वाहत आहे ना रे.
अरे पण म्हणजे हे किती पूर्ण माणूस जाईल
असेल एवढं असेल,
नाही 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 एवढं नाही
एवढं असेल ना हाईट एवढं.
एवढं असेल छाती एवढं ना.
नाही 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 हा कमी आहे का पण हे
आता इथून लपडे
नाही, इकडे आहे वाट.
पकडी नाही, पाणी कमी आहे, बाकी काय नाही.
पाणी जाऊ देत रे, तेवढंच मी आला तरी बस झाला. जायला रस्ता कुठून आहे?
अरे हेच क्रॉस करावं लागणार आपल्याला.
आई, पडशील तू हळू.
तू नको क्रॉस होस. आपण आता नदीवरती आलो आहोत. तर नदीला पाणी इकडे थोडं कमी आहे. मला असं थोडंसंच पाणी पाहिजे होतं, कारण की पाण्याची मला भीती वाटते. मला जास्त पाण्यात जायला भीती वाटते.
ये इकडे पण मस्त आहे. या इथे पण.
खूप स्लिपरी आहे.
आता काय ते गप्पा गोष्टी मारताय.
लहानपणी एका एका चिंपाडन बघ असंच अशाच
हे कशाला
बाजू बाजूला बैल आला की बाबू बाबू आपला त्याच हातात मी टाकतोय, तसं मी बोलत होतो, तसं टाकतोय.
हा चिनपाट घेतोय. अरे मला पण दे, मला पण दे.
कधी कधी
लहान अगं
अरे तो आता नवीन जिथे घर आहे ना, म्हणजे घर आहे,
हा
मोबाईल
या मजा करायला पाण्यात.
मोठ्या मोठ्या पाण्यात पेवणार आहेत ते लोक.
एक वर्ष तिकडे खाली तिकडे उतरला तेव्हा तू एवढस पाण्यात या नदीत
हा हा माहिती आहे, तिकडे तिकडे.
तिकडे प्रसाद पोहायला शिकवत होता आणि मी आपला असा असा असं ऍक्टिंग करतो.
ब्रिजच्या तिकडे या इथेच खाली वाटते ब्रिज, ब्रिजच्या खाली ना ते
थोडं तरी एवढं कमरे एवढं तरी पाणी पाहिजे होतं, म्हणजे जेणेकरून असं बसलं ना तर एवढं तरी पाणी पाहिजे होतं.
होय होय, नाही ब्रिजच्या खाली नाही ग, आपल्याला जुन्या घराच्याच आहे तिकडे.
बाबू सुसू करू नको,
नाही रे बाबा,
काय
सुसू करू नको. आली तर सांग, चटीत नको करू.
गरम लागलं तर समजून घे. वाहतं पाणी थोडं काय नाही.
अरे पाणी माझ्या अंगावर.
काय नाही काय त्या तेवढ्याशा डबक्यामध्ये आम्ही माझी पाच मिनिटं झाली का केतन पाच मिनिटं बसायचं.
हा
पाणी बघ ना मस्त आहे ना. आता आत्याला वाटत असेल मला बसायला मिळते की
गेले ते दिवस, राहिले ते आठवणी. बाबू काय करतो तो?
पाणी दाखवलं बाबा.
पप्पा उभे आहेत घेऊन त्याला, बसत नाही वाटत.
बसत नाहीये. दीपालीकडे पण नाही जाते.
त्याचे पण कपडे नाही आणले ना नंतर.
नाही त्याला नाही पाण्यात नाही.
नाही नाही,
कांगूची कोण नाव नाव बिव मी कशी
आगूच्या कोण तिकडे कुठे खाली?
मी पण ऐकलंय हागूची कोण ऐकली आहे, बघितली नाही कधी.
ठेवलेली. अरे आपण पहिले जायचं तिथे मध्ये गेलेलो ना.
अरे भातका आंबा
अरे आपण तिथे तिथे जायचो नदीवर.
बांधकाम बा आणि हागायचं हागूची झोप.
अरे काय हे खाली मी त्या टेकवले म्हणजे ते स्लिप होत ते. दगड दगड
भीती वाटते यार, पाण्याची भीती वाटते. कधी जायचं मनातून ही भीती काय नाही. डीप डीप
कपडे पिळायला त्या ते झाड दिसतंय ते त्याच्या मागे गेलेला हा मुलगा.
<laughs> असं वाटतच नाहीये की ओले आहेत म्हणून कपडे.
अरे तो सुकून आलाय उन्हामध्ये कपडे.
दगडावर तर ठेवले तर.
मज्जा.
चड्डी कुठे त्याची सिलाई गेली
ये तिकडे नको, तिकडे नको, काटे टोचतील ते गवताचे.
पकड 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 पकड.
बेवड्या. चला अरे अरे
चिचू आला, चिचू आला, चिचू.
अरे चुचू आला, चुचू आला, चुचू आला. ना ना हे बघ.
मला टी शर्ट आणला ना.
अरे अरे
अरे बापरे,
टाटा बाबू, टाटा. जा, मी चाललो. हा, आता आम्ही आलो आहोत माझ्या मम्मीच्या गावच्या बगीच्यामध्ये.
सगळं जंगल झालं. खूप वर्षाने आले. इथे वीज पडली काय?
नाही नाही, हा आत्ता वजनाने गेला.
आणि हे बघा बिटकी किती धरली आहे.
हे बघ किती धरली आहे ती, खूप धरली आहे.
हे बिटकी हापूस आंब्यापेक्षा पण खूप टेस्टी आहे. हे बघा, बाबू आंबे चोरत आहे प्रसाद. बघा,
काय नाही ना वीज.
माझ्याच आंब्याचे मी चोरतोय.
<laughs> असं कसं असं कसं मारतो?
ए बाबा दगड येईल ना तसाच खाली,
अरे असं मारायला दगड पण तेवढा पाहिजे ना मोठा. दगडच नाही.
हा बाई इथे एक पडलेला आहे बाबा.
ए उंबील आहे ना जरा चौकात.
तू ये बाहेर ये, मग नको जाऊस.
हा बाई इथे पडलेला आहे.
तर हा बघा मित्रांनो, हा आहे बिटकीचा आंबा. आताच प्रसादने असा काहीतरी उद्योग करून काढलाय. पहिले इथे काठी असायची आमची, त्या काठीने आम्ही काढायचो. आणि एक एक गोष्ट आठवते प्रसाद तुला, प्रवीण आणि कोण, प्रवीण आणि यायचो हा आपण आलेलो, महेश प्रवीण आणि आणि नाही फणस काप काढलेला आणि तो कुठे ठेवलेला, या झाडाच्या फांदीच्या तिथे.
काय आणि घर बांधलेलं ते, हा सगळे नाही, हे नाही आठवत आहे मला.
हे जे आहे ना फणस हो छोटा, म्हणजे कोवळा फणस होता.
कोवळे पण येडा मनू आणखी,
आणि घरी जाऊन आजी ओरडेल
मनू आणखी.
आणि घरी जाऊन आजी ओरडेल म्हणून आम्ही काय केलेलं, हे जे दिसतंय ह्याच्या मुद्यामध्ये आम्ही तो फणस ठेवून दिलेला आणि नंतर येऊन पुन्हा आम्ही तो फणस चेक केला की पिकलाय का.
हा बा, हा हा इकडला
आयुष्या गावात माझ्यावरच पडलं रे.
सगळं पिकलेला आहे आंबा.
हो पिकलेला आहे.
ऐ
बाबूला दिसला म्हणून बरं झालं. एक एक आमचं पहिले घर आहे ना इकडे होतं खाली, आणि जेव्हा हवा आली ना, हवा जोरात आली की आम्ही सगळे तिकडून पळून इकडे आंब्यांच्या झाडाच्या खाली
मावशीचे मावशीची मुलं
आंबे पडलेले असायचे ते गोळा करायचो. ती मजा वेगळीच होती. एवढे
त्याच्यावरती पण
आता सगळं पुनर्वसन झाल्यामुळे कोणी जास्त इकडे फिरकत नाही आणि आंबे पण मोस्टली सगळे इकडे जे धरणावरती काम करणारे असतात ते सगळे घेऊन जातात.
आणि एवढं वारा आणि सगळे त्याला हसायला आलं तेव्हा आहे ना लोकांच्या
हे बघा इथे धरण आहे आणि हे धरण झाल्यामुळे सगळ्यांचं पुनर्वसन झालं.
कारण आमचं झाडच नव्हती. तो वारा आला की अशी वरती जायची.
तर आहे असं आहे हे करक गाव, करक गावामधली
बाई झाड पण आमचं, पोरं पण आमचे, जाऊ दे.
बौद्धवाडी.
एवढं हसायला आलेलं ना तेव्हा
इकडे आम्ही क्रिकेट खेळायचो खाली, ही खालची मळी आहे ना इथे क्रिकेट खेळायचो आम्ही, खूप मजा यायची.
दुसऱ्यांच्या झाडाखाली असं धावायचं.
किती मैदान होती दादा आपली ना.
हा ना,
हे एक मैदान, तिथे एक मैदान.
उकड करून खायचे बाबा मला.
गाडी चालूच करू नका.
हो, चालूच आहे, कच्चच आहे. तुला मी दिलेलं ना अर्धा. आणि हा हे जे गाडीच्या मागे आहे ना, हे याला डंग बोलतात. आणि त्या डंगामध्ये आतमध्ये सावली असायची आणि उन्हातून आम्ही बाहेर खेळता येत नाही, म्हणजे बाहेर खेळायला उन्हातून खेळण्यापेक्षा आम्ही काय करायचो, त्या डंगामध्ये जाऊन खेळायचो. खूप तिथे औषधी झाडं आहेत. आता ऑब्विसली तिथे जंगल झालेलं असणार, कोणी येत जात नाही. तर अशा आहेत आठवणी या गावातल्या.
कलम काजू
ही आहे आमच्या छोट्या मामाची बाग, जी नवीन आता झाडं लावलेली आहेत. किती वर्ष झाली असेल याला लावून?
गेल्या वर्षी लावले, आता
गेल्या वर्षी लावले ते.
हां,
पावसाळ्यात एक वर्ष होईल. मस्त झाले पण.
एक वर्षाची, म्हणजे दोन दोन ते तीन वर्षाची झाडं असणार
हम्म, तीन वर्षाचे
जी मागच्या वर्षी लावलेली आहेत. पाण्याची सोय नसल्यामुळे इथे मामाने टाकी लावलेली आहे, टाकी ठेवलेली आहे इथे, ते बघू शकता सफेद कलरची.
ठेवली.
चला,
काजू लावले का? पाणी नाही लागत का?
जुना जो आमच्या वाडीमध्ये जायचा रस्ता, वाडी म्हणजे जर ज्यांना माहिती नसेल तर कोकणामध्ये प्रत्येक अशा वाड्या असायच्या.
वाडे
सुतारवाडी, बौद्धवाडी, गावमंडणवाडी, अशा वेगवेगळ्या वाड्या असायच्या.
गाव मंडळवाडी.
इथून जायला रस्ता होता पहिले, हा रस्ता होता इथून,
काय
इथून असा इकडून यायचं असा आणि इथून सरळ असा इकडून आतमध्ये घर होती आमची.
आता सगळे वाट पण नाही इकडे, वाट पण नाही दिसत.
नाही ना,
सगळं बांधूया का इथेच घर?
म्हणजे परत
रे इकडे मजाही होती
हा सगळ्यात
मग राहणार कोण आहे?
पण
हा सगळ्यात खतरनाक स्पॉट
जुना रस्ता
घाटी.
घाटी घाटी
घाटी.
मला मम्मी पाठवायची, परत सुटायची, मी थांबायचंच नाही ते.
तसं आजकाल आज नाही.
मगाशी जो रस्ता मी दाखवला, ज्या रस्त्याने आम्ही यायचो, तर हा तो नदीतून रस्ता असा, हे जे इथे दिसतंय इथून यायचा असा रस्ता. आणि खालीच तिकडे राम मंदिर पण आहे.
राम मंदिर आहे तिथे.
आणि हे इथे बस पकडायला आम्ही थांबायचो, म्हणजे अक्षरशः वाट बघत बसायचो, बस कधी येईल, बस कधी येईल. आणि आवाज घे आवाज कानोसा घेत राहायचो बसचा. जब म्हणजे बस एस टी जेव्हा यायची तेव्हा समजायचं की एस टीच येते. जेव्हा मग एस टी आली असं जेव्हा भास व्हायचा किंवा जाणवायचं तेव्हा मग सगळे खुश व्हायचे, अरे आली बाबा एस टी एकदाची.
कारण की एस टीचा टाइम टेबल नऊची एस टी साडेनऊला, कधी दहाला, असा काही फिक्स टाईम नसायचा. आता पण तसंच आहे, पण आता दळणवळणाची सोय जी होती पहिलेपेक्षा बेटर आहे. त्याच्यामुळे एस टी जरी नाही आली तरी रिक्षा मिळते, रिक्षा, डुगडुगा जे पण काय असेल. काय करतो तू? काय करतोस? हे बघा, दोघं जण रातांबे काढतात.
कोकम कोकम रातांबे.
हे बघा, असे असतात रातांबे, याचाच कोकम बनतं. कलर बघा एकदम. मम्मी ते काय कच्चे कच्चे नको काढूचा, तू ठेव तू. हे आहे मोठ्या मामाचं घर आणि हा प्रसाद
तो बघ, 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 टुनटुन चाललंय तो बघ.
आणि हा आमचा टुनटुन. ए टुनटुन, अरे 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 पप्पा पकडा त्याला. टुनटुन टुन. हा
माझं कुठे अंड नाही.
अंड फुटायचं त्याच्यात. अच्छा, मग असे अंड होत.
हा, इथे पकडा तू.
बघा, फणस देत आहेत मामा.
पहिला फणसच मी एवढा मोठा आहे.
केवढा मोठा फणस आहे बघा.
हा, चीक पडू दे.
झाला पाहिजे, माईला पण अर्धा द्यायला पाहिजे.
तो मुंबईत पोहोचला तर ते
होतेपर्यंत खाऊन संपली त्याचे.
मी घे बाबा नंतर
हे बघा केवढा मोठा आहे.
ए हाय, जुन आहे, जुन आहे, चीक पातळ आहे, जुन आहे फणस.
एक,
मी अंड कोणाला दिलं?
दोन,
तिथेच असेल.
नाही, तिथं ठेवलं काय?
तुम्ही कधी जाणार आहात?
मस्त फणस आहे, मोठी
ए हा बाबा, लकी आहेस तू, जून आहे तो.
जुन आहे. हा
ए बाबू बघ पणास.
जुन आहे फणस. हे बघ फणस.
काय माहिती.
बाबू काय ते फणस, जॅकफ्रूट.
साधा आंबा खात नाही लोक, त्याच्यासाठी मुंबईला नऊशे रुपये डझन आंबा होते.
हे आहे दोन नंबर मामाचं घर.
तेच ना.
चीक पडतोय त्याचा खाली अजून.
केवढं मोठं फळ आहे ना रे ते.
नाहीतर एक पप्पा राहू देत ना आपण.
नाही नाही, लहान नाही हे बापा.
सोडलं आहे, प्रसाद चालला आहे. प्रसाद जा, नीट जा, सांभाळून जा, रडू नको हा.
Bye bye.
रडू नको अजिबात, नीट राहा, मस्ती करू नको.
फोन करेन तुला.
आणि आपण चाललो आहोत आपल्या घरी. चला.